नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या चॅनलवर LawMinded_DNM. तर आज आपण एका खूपच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तुम्हाला आठवत असेल, आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सिव्हिल प्रोसिजर कोडच्या कलम 10 आणि कलम 11 म्हणजे रेस सबज्युडिस आणि Res Judicata यामधला थिअरीचा फरक पाहिला होता. आज आपण एक पाऊल पुढे टाकणार आहोत. चला, एक पटकन उजळणी करूया. कलम 10 हे एखाद्या चालू म्हणजे प्रलंबित दाव्याच्या सुनावणीला थांबवतं, पण कलम 11 ते खूपच कडक आहे. ते एकदा निर्णय झालेल्या मुद्द्यावर पुन्हा नवीन दावा दाखल करण्यावरच बंदी घालतं. ठीक आहे, हा झाला थिअरीचा भाग. पण खरी गंमत तर परीक्षेत येते, नाही का? थिअरी समजायला सोपी वाटते, पण परीक्षेत तर नेहमी प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्सच विचारले जातात. म्हणूनच आज आपण बरोबर तेच करणार आहोत. आपण रेस जुडिकाटावरचे दोन क्लासिक प्रॉब्लेम सोडवणार आहोत आणि मी खात्री देतो, यानंतर तुमचा हा कॉन्सेप्ट एकदम पक्का होईल. तयार आहात? चला तर मग सुरू करूया. ठीक आहे, तर आपली पहिली समस्या आहे डायरेक्ट रेस जुडिकाटावर. हा कॉन्सेप्ट समजून घेण्यासाठी हे एकदम परफेक्ट उदाहरण आहे. तर सिनारिओ असा आहे, आपल्याकडे ए आहे जो घरमालक आहे आणि बी आहे जो भाडेकरू आहे. एक साधं प्रकरण आहे. ए ने बी वर थकलेल्या भाड्यासाठी केस टाकली. कोर्टाने सगळं तपासलं आणि निकाल दिला की हो, बी हा एचा भाडेकरू आहे. विषय संपला. इथे पहिला दावा संपला. पण थांबा, पिक्चर अजून बाकी आहे. काही दिवसांनी बी म्हणजे तो भाडेकरू उलट एवरच एक नवीन केस टाकतो आणि यावेळी त्याचा दावा काय असतो? तो म्हणतो की तो त्या मालमत्तेचा खरा मालक आहे. तर मग इथे एक महत्वाचा कायदेशीर प्रश्न उभा राहतो. बी ला असा दुसरा दावा दाखल करता येतो का? तुम्हाला काय वाटतं? जरा विचार करा. ह्याचं उत्तर अगदी स्पष्ट आणि सोपं आहे, नाही. बीनं दाखल केलेला दुसरा दावा कलम 11 म्हणजेच रेज जुडिकाटाच्या तत्वामुळे पूर्णपणे बाद ठरतो. आणि असं का? विचार करा, जेव्हा कोर्टाने पहिल्या केसमध्ये ठरवलं की ए हा घरमालक आहे, तेव्हा आपोआपच हेही ठरवलं गेलं की त्या मालमत्तेवर एचा मालकी हक्क आहे, बरोबर? कारण मालकी हक्काशिवाय कोणी घरमालक असूच शकत नाही. याचा अर्थ मालकी हक्काचा मुद्दा आधीच ठरवला गेला आहे. तुम्ही तोच मुद्दा पुन्हा नवीन दाव्यात उकरून काढू शकत नाही. आणि मित्रांनो, यालाच म्हणतात डायरेक्ट Res Judicata. चला, आता वळूया आपल्या दुसऱ्या प्रॉब्लेमकडे आणि आता नीट लक्ष द्या, कारण इथे विषय खूपच इंटरेस्टिंग होतोय आणि खरं सांगायचं तर हा परीक्षेचा अगदी आवडता विषय आहे. आपण बोलतोय कन्स्ट्रक्टिव्ह रेस जुडिकाटाबद्दल, जे तुम्हाला कलम 11च्या स्पष्टीकरण 4मध्ये मिळेल. तर इथला सीन असा आहे. पायरी 1. ए नावाचा माणूस बी विरुद्ध एका मालमत्तेच्या ताब्यासाठी दावा दाखल करतो. त्याचा आधार काय? मालकी हक्क.
पायरी 2, कोर्टात पूर्ण सुनावणी होते आणि पायरी 3, निकाल येतो आणि ए केस हरतो, त्याचा दावा फेटाळला जातो. पण ए अजून हार मानायला तयार नाही. तो पुन्हा प्रयत्न करतो. तो बी विरुद्ध त्याच मालमत्तेसाठी एक नवीन दावा दाखल करतो. पण यावेळी तो आपला युक्तिवाद बदलतो. मालकी हक्काऐवजी तो आता म्हणतो की त्याला प्रतिकूल ताबा म्हणजे ॲडव्हर्स पझेशनच्या आधारावर ताबा मिळायला हवा. तुम्हाला माहितीच असेल की जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या मालमत्तेवर खूप काळ उघडपणे ताबा ठेवता, तेव्हा काही वेळा तुम्हाला त्यावर हक्क सांगता येतो. तर मग इथला कळीचा प्रश्न हा आहे की ए असं करू शकतो का? तो फक्त आपला युक्तिवाद बदलून नवीन दावा दाखल करू शकतो का? आणि पुन्हा एकदा उत्तर आहे, अजिबात नाही. हा दावा बाद ठरतो आणि यावेळी कारण आहे Constructive Res Judicata. हे सगळं एका खूप महत्त्वाच्या नियमामुळे घडतं, ज्याला Might and Ought rule म्हणतात. याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्हाला तुमचे सगळे युक्तिवाद, तुमच्या हल्ल्याचे किंवा बचावाचे प्रत्येक मुद्दे पहिल्याच दाव्यात मांडायचे असतात. जर तुम्ही एखादा मुद्दा मांडू शकत होता आणि तो मांडणं आवश्यक होतं, तर तुम्ही तो दुसऱ्या राऊंडसाठी वाचवून ठेवू शकत नाही.
कलम 11चं स्पष्टीकरण 4 ह्याच गोष्टीला कायद्याचं स्वरूप देतं. ते म्हणतं की कोणताही मुद्दा जो पहिल्या दाव्यात घेतला जाऊ शकत होता आणि घ्यायला हवा होता, तो घेतला गेला आहे आणि तुमच्या विरोधात ठरवला गेला आहे असं मानलं जाईल. एच्या केसमध्ये तो प्रतिकूल ताब्याचा मुद्दा पहिल्या दाव्यात मांडू शकत होता. त्याने तो तेव्हाच मांडायला हवा होता, पण त्याने तसं केलं नाही. म्हणून कायदा असं गृहीत धरतो की त्याने तो मुद्दा मांडला आणि कोर्टाने तो त्याच्या विरोधात ठरवला आहे. कोर्ट त्याला जुन्याच प्रकरणावर नवीन युक्तिवाद करून बीला त्रास देऊ देणार नाही.
चला तर मग या सगळ्याचा शेवट करूया. या दोन्ही प्रॉब्लेम्समधनं आपल्याला काय शिकायला मिळालं? Res Judicata मागचं मूळ उद्देश काय आहे? हे सगळं एका साध्या पण शक्तिशाली नियमावर येऊन थांबतं: दुसरी संधी नाही. कायद्याला वाटतं की कोणत्याही खटल्याचे एक शेवट असायला हवा. हे अंतिम निर्णयाबद्दल आहे आणि कोर्टाचा वेळ वाया घालवण्याबद्दल नाही. त्यामुळे संदेश स्पष्ट आहे. तुमचे सगळे युक्तिवाद, प्रत्येक एक मुद्दा पहिल्याच दाव्यात मांडा. तुम्ही दुसऱ्या डावासाठी पत्ते राखून ठेवू शकत नाही. जर तुमच्याकडे एखादा मुद्दा होता आणि तुम्ही तो मांडला नाही, तर कायदा म्हणतो की तुम्ही तुमची संधी गमावली आहे. तर मला खरंच आशा आहे की या दोन प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्समधून Res Judicata आणि विशेषतः Constructive Res Judicata तुमच्यासाठी खूप सोपा झाला असेल. जर याने तुम्हाला मदत केली असेल, तर तुम्हाला काय करायचंय ते माहीत आहे. कृपया लाईक बटन दाबा आणि तुमच्या चॅनल Law Minded DNMला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी. पाहिल्याबद्दल धन्यवाद.